प्रत्यक्षदर्शी आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्याशी जाणून घेऊया बाबा कालचा प्रसंग नेमका कसा होता.
अ, मी आहे संजय किसन राठोड, बालाजीनगरचा रहिवासी आहे आणि माझं घर इथं थोडं जवळच आहे, फाट्यावरच. आ, ह्या झाडापासून एक शंभर फूट अंतरावर माझं घर आहे, शंभर शंभर मीटर अंतरावर. आणि अ, असा जोरात आवाज झाला की आमच्या कांटळ्या बसल्या आणि एकदम जोरात प्रकाश आम्हाला काही दिसेना असं झालं आणि एकदम मोठा प्रकाश या झाडावर पडला आणि अ, आम्ही एकदम असा सैरावैरा झालो आणि घाबरलो आणि घरात पळून गेलो. आणि मग बाहेर येऊन बघ ब- बघितलं की अ, पूर्ण अंधार अंधार झालता नंतर ना आणि झा झाडाची असं झ- झाड पेटल्यासारखं वाटत होतं आणि झाडाची अशी आम्ही येऊन बघितलं असता झाडाची अशी परिस्थिती झाली होती.
आणि झा- झाडाची अशी परिस्थिती आहे.
आणि अ, दुपारनंतर खूप वेगळं वातावरण या भागात अ, निर्माण व्हायला अ, चालू झालेलं आहे. आणि दुपारनंतर असं अ, ग- एक घबराट अ, ब- नागरिकांमध्ये पसरलेली आहे अ, आणि खूप अ, नागरिकांचं नुकसान या भागात अ, होत आहे पावसा आणि वादळामुळं.
बरं, आणखी मला सांगा, या झाडाच्या झाडावर वीज पडली असंच आणखी कुठं प्रकार घडलेला असतो तुम्ही म्हणत?
आणखीन एक इथं रानाची वस्ती आहे एक दोनशे ती अडीचशे मीटरच्या अंतरावर, अ, तिथं एक म्हैसवर ही वीज पडून अ, म्हैस अ, मेलेली आहे, त्याच दगावलेली आहे आणि त्याचा पंचनामा.
बर, दगावलेले दगावलेले. हां, बालाजी नगरला आणखी एक अशीच घटना घडलेली आहे, त्याला त्यांची म्हैस याच्या या प्रकरणात दगावलेली आहे. तर त्यांच्याशी आपण त्यांच्या घरी आलेलो आहे, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. साहेब, मला सांगा, तुमचं नाव सांगा अगोदर, पूर्ण नाव.
शिवाजी राम पवार,
शिवाजीराम पवार. मला सांगा, तुम्ही इथलेच रहिवासी आहे? बरं, आता मला सांगा, तुमच्याकडं रात्री किती वाजता म्हशीवर वीज पडलेली आहे?
इथलंच रहिवासी. ते पावणे सहाला झाले.
पावणे सहा वाजता.
हां.
बरं, मला सांगा त्यावेळेस नेमकं म्हणजे काय घटना घडली, थोडक्यात सांगा जरा मला.
ते घटना म्हणजे कसं आहे, इथं म्हैस होती, जास्त कडकडात लागली तर आमच्या बाया ते दोघं तिघी होती, ते हे हरभरा डाळ्या गोळा करत होत्या.
हां हां हो गो बरं,
मग ते ब- गोळा करताना मग ते जोरात कडकडल्यामुळं ते मोबाईल बी सोडल्यामुळं मोबाईल उचलायला जाताना त्यांनी अं, तिन्ही बाया तिकडे गेलं तर तिची वीज डायरेक्ट म्हशीवर झाली.
म्हणजे जी जी जीवावर म्हणजे माणसाच्या जीवावर जे आलं होतं ते म्हशीच्या जीवावर गेलेलं आहे असं दिसतंय.
हां
त्यांनी मोबाईल टाकून पळून गेलेत त्या मोठ्या विजाच्या कडाड्या कडाड्याच्या आवाजावरून, आणि ती वीज माणसावरून हुकून त्या म्हशीवर आलेली आहे असं एकूण चित्र दिसत आहे.
हां हां.
या अवकाळी पावसाच्या ह्या वातावरणात, अशा वातावरणात लोकांनी गुरेढोरंही झाडाखाली न बांधू नये, तसेच स्वतः पण झाडाखाली आडोशाला उभं राहण्याचा प्रयत्न करू नये, असं आवाहन आम्ही STAR SAMRAJYA NEWSच्या परिवाराच्या वतीनं करत आहोत.